नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगण गणात भूते. फेब्रुवारीमध्ये गुरुपुष्य नक्षत्राचा योगायोग आहे. खरेदी, गुंतवणूक आणि शुभ कार्यासाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपुष्य नक्षत्राची तारीख आणि शुभ मुहूर्त याविषयी जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पुष्य नक्षत्राला नक्षत्रांचा राजा असे म्हटले जाते. अशा स्थितीत गुरुवारी पुष्ययोग करणे म्हणजे केकवर बर्फ लावण्यासारखे मानले जाते. यावर्षी गुरुपुष्य नक्षत्र 22 फेब्रुवारी 2024 रोजी असेल. या दिवशी सोने, चांदी, जमीन, वाहन इत्यादी वस्तू खरेदी केल्याने दीर्घकालीन यश आणि समृद्धी मिळते. तर आता जाणून घेऊयात की गुरुपुष्य योग केव्हा सुरू होत आहे. गुरुपुष्य नक्षत्र 22 फेब्रुवारी रोजी सकाळी 6:54 सुरू होईल आणि दुपारी 4:43 समाप्त होईल. या दिवशी सर्वार्थ सिद्धी, अमृत सिद्धी, सौभाग्य आणि रवी योग यांचाही योग आहे. या नक्षत्रात आपण ज्या काही वस्तू खरेदी करतो त्या वस्तूंचे अस्तित्व दीर्घकाळासाठी राहते असे मानले जाते. शास्त्रानुसार गुरुपुष्य योगात घरामध्ये पारद लक्ष्मीची प्रतिष्ठापना करणे शुभ मानले जाते. यामुळे आशीर्वाद मिळतात आणि पैशाची कमतरता दूर होते. गुरुपुष्य नक्षत्रावर गुरु बृहस्पती आणि शनी यांचे अधिपत्य आहे. गुरु बृहस्पतीचे शुभ आशीर्वाद मिळविण्यासाठी तुम्ही त्यांच्याशी संबंधित वस्तू जसे की पितळेची भांडी, पिवळ्या रंगाचे कपडे, सोन्याचे दागिने इत्यादी वस्तू खरेदी करू शकता. पुष्य नक्षत्रात मंत्रदीक्षा, यज्ञविधी, उच्च शिक्षण घेणे, आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करणे, जमीन खरेदी विक्री करणे, वेदांचे पठण सुरू करणे ह्या सगळ्या गोष्टी करणे उत्तम मानले जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपुष्यामृत योगाविषयी जी माहिती जाणून घेतली ती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.